आज कोरेगावमध्ये पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये मागच्या काळामध्ये आम्ही जी दुष्काळाच्या संदर्भात मिटिंग घेतली होती, टंचाईची आढावा बैठक, त्या आढावा बैठकीच्या अनुषंगानं त्या बैठकीमध्ये जे काही निर्णय घेतले होते, जे काय आदेश दिले होते प्रशासनाने, प्रामुख्यानं दुष्काळी भागाच्या जे गावांच्या पिण्याचे पाणी टँकर सुरू आहेत त्या टँकरचं संख्या वाढवण्याबाबतीमध्ये किंवा पिण्याच्या पाणी योजनेच्या तात्पुरत्या योजना सुरू करण्याबाबत किंवा विंधन विहिरी घेण्याबाबत जे काही निर्णय घेतले होते आणि इतरही काही विषय होते, त्यामध्ये प्रामुख्यानं जे काही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, जे काही DPCच्या माध्यमातून जे कामं मंजूर आहेत, शासनाच्या PWDच्या बजेटच्या माध्यमातून जे काही मंजूर आहेत ती कामांचं कुठपर्यंत त्या कामाचा जे कामं कुठपर्यंत आलीत किंवा कुठल्या कामाच्या प्रमा आल्या आहेत, कुठल्या कामाची वर्कआउट आली आणि प्रत्यक्ष कामं किती सुरू आहेत या संदर्भात आढावा घेण्यासाठी इथं मिटिंग आयोजित केली होती. या मिटिंगमध्ये आम्ही प्रामुख्यानं दुष्काळाच्या बाबतीमध्ये जे काही निर्णय होते त्याच्यावर भर दिला आणि आता दुष्काळाची दाहकता वाढते, तीव्रता वाढते, उन्हाची तीव्रता वाढते आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक गावातून मागणी पुढे येते. ज्या गावामध्ये 2 टँकरची आवश्यकता होती त्या गावामध्ये 4 टँकरची आता आवश्यकता भासू लागली. पिण्याचे पाण्याची फार मोठी टंचाई निर्माण झाली. म्हणून आम्ही शासनाला आत्ता सूचना केल्या की ज्या गावामध्ये अशी परिस्थिती, ज्या गावाची मागणी येईल त्या गावात ताबडतोब टँकर वाढवून द्यावा. त्याबरोबरच दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये जी काही कामांची मागणी होती तात्पुरत्या पाणी योजनेची, त्या कामाला लवकरात लवकर मान्यता द्यावी आणि टँकरची संख्या वाढवावी या संबंधी आम्ही सूचना केल्या आणि या बाबतीमध्ये सकारात्मक चर्चा होऊन अधिकाऱ्यांनी ते मान्य करून ताबडतोब त्याच्या प्रकारे कारवाई करण्याची त्यांनी आम्हाला म्हणजे कारवाई करण्याची हमी त्यांनी दिली. त्याबरोबरच इतर जी कामं होती रस्त्याचे वगैरे त्याचेही लवकर लवकर वर्क ऑर्डर जे झालेत ती कामं लवकरात लवकर सुरू करावीत आणि ज्याच्या वर्क ऑर्डर झाले नाहीत त्या लवकरात लवकर वर्क ऑर्डर कशा मिळतील असा प्रयत्न करावा, अशा संबंधी आम्ही त्या अधिकाऱ्याला सूचना केल्या. आमच्या भागामध्ये विशेषतः उदाहरण घेता बाकीची अनेक कामं सुरू आहेत. जोगमठाचं काम सुरू आहे, बाकीचे चवणेश्वरचं काम सुरू आहे, पर्यटन जे स्थळ आहे तिथं काम सुरू आहे. परंतु आमच्या वाई वाठार जो रस्ता आहे त्या रस्त्यावर एक जुना वाघोली या ठिकाणी जुना पूल होता, ब्रिटिशकालीन पूल होता, म्हणजे 100 वर्षापेक्षा अधिकचा वर्ष त्याला झाली. त्या पुलाचा आम्ही तिथे त्या ठिकाणी नवीन पूल आम्ही बजेटमधून मंजूर करून घेतला. जवळजवळ 2.5-3 कोटीचं ते काम आहे, तर ते काम त्याला मंजुरी मिळाली, त्याचं वर्कआउटही झाले आणि ते काम लवकरात लवकर आता येत्या 4-8 दिवसामध्ये सुरू होईल.